शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण शेरण्यांची भाजी. तर बघा, ह्या अशा असतात शेरण्या. आता आपण ह्या स्वच्छ धुवून याचे 4 भाग करूया आणि तोपर्यंत हे भिजवलेली चवळी आहे ही आपण कुकरमध्ये एक वाफ काढून घेऊया. बघा, ह्या कापलेल्या शेरण्या आपण पाण्यात टाकायच्या आणि त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे बिया काढायच्या. बघा, या प्रकारे आपण अशा बिया काढून घेतलेल्या आहे. क्वचित एखादी एखादी राहिलेली आहे. तर आता याला आपण फोडणी देऊया. तेलामध्ये आता मोहरी टाकूया, थोडंसं जिरं, थोडीशी हळद आणि या कापलेल्या शेरण्या टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण यावर प्लेट ठेवूया, एक 5 मिनिट शिजू द्यायचं आहे आपल्याला. आता आपण यामध्ये टाकायला बघा थोडासा मसाला करूया. थोडेसे शेंगदाणे भाजले, अगदी 1 चमचभर धने आहे, थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि बघा चक्री फुलाचे अगदी असे छोटेसे 2 तुकडे आहे आणि एक एवढीशीच कलमी. आता हे मी मिक्सरमधून पाणी टाकून बारीक करून घेणार आहे. बघा, एक 5-7 मिनिट शेरण्या शिजवल्या, हे शिजलेले आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढू आणि यामध्ये फोडणी देऊ. तेल तापलेलं आहे, आपण शेंगदाणे बारीक केलेलं बॅटर टाकूया आणि एक 5 मिनिट याला फ्राय करूया. थोडीशी हळद टाकली. आता यामध्ये आपण मिरची पावडर टाकणार आहे चवीनुसार. तेल थोडं जास्तच टाकायचं कारण त्यांनी छान टेस्ट लागते. शेरण्या टाकून घेऊया आता. आता ही शिजवलेली चवळी टाकायची. थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा, याला आता जास्त शिजू नाही द्यायचं आहे. कोथिंबीर टाकूया आणि मीठ आपण आधीच टाकलं होतं शेरण्या शिजताना जास्त, तर तुम्ही चवीनुसार टाकायचं. बघा, शेरण्या कधी कडू आंबट अशा असतात, तर ज्यांना कडू आंबट आवडत असेल त्यांनाच करा अशी भाजी, नाहीतर मग झाल्यावर कसं कडू लागते भाजी कधी कधी. तुम्हीसुद्धा असा प्रकार बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.